कसं वाटतंय तुमचं नवीन घर आरती? भारी आहे ना?
हॅलो फ्रेंड, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आहे हळद उतरवण्याचा कार्यक्रम आणि तुम्ही पाहू शकताय तिथे कसं असं रांगोळी वगैरे काढून सजवून घेतलेलं आहे. एक साईडला चौरंग आणि एक साईडला पाटा ठेवलेला आहे. तर असं झालं की जो संसारमध्ये चौरंग घेतला होता तो घरीच विसरून राहिला आणि त्यांचा जुना चौरंग त्यांनी ठेवला. आणि इथे त्यांच्याकडे प्रथा आहे अशी की नवरी नवरदेवांना बसवतात आणि नवरीने नवरदेवाची मंडोळी काढायची, वरून उपारणं जी गाठ बांधली ती सोडायची. आणि माझ्या ननंदबाईंना नाव घ्यायला सांगितलं पण त्यांना काही येत नव्हतं. आणि यानंतर मग नवरदेवाची पण वेळ होती की नवरीची ओढणी काढायची आणि मंडोळी पण सोडायची. त्यानंतर मग त्यांच्या सगळ्या बाया बोलवलेल्या असतात तिथल्या गल्लीतल्या, तर हळद लावणार नवरी नवरदेवाला. असं आमच्या इकडे नाही आहे, आम्ही पण पहिल्यांदाच बघितलं असं. मग ते सगळेजण लावतात हळद नवरी नवरदेवाला. आणि त्यानंतर मग बाहेर न्यायचं होतं आंघोळीच्या ठिकाणी. तर माझी मोठ्या नणंदबाई सांगत होत्या भाऊंना की उचलून घ्या म्हणून, पण ते ऐकतच नव्हते, तर त्यांनी उचलून घेतलंच नाही. आणि डबल परत इथे मंडोळी वगैरे बांधतात ते आणि आंघोळीच्या ठिकाणी गेल्यावर मग परत नवरी नवरदेव सोडतात एकमेकांची. आम्ही हट्टच धरला होता की उचलून घ्या असं, पण ते ऐकतच नव्हते, त्यामुळे ते त्यांनी उचललंच नाही नवरीला. आणि मग पाटावर आले. तर इथे तुम्ही पाहू शकतायत असे 5 तांबे ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये पण हळदी कुंकू हळद वगैरे टाकलेले आहे त्यांनी आणि दोरा पण बांधलेला आहे.
नाव घे, नाव काय फुकाचं, हळदी कुकाचं, हळदी कुकानं भरलं ताट आणि उत्तमराव पाटील बसले पूजेला तर समया लावल्या 360.
आई टाकू काय त्यात पाण्यात?
हो, आता टाका.
हो, इकडे ये.
झालं मग आता उद्या एकदा मांडव.
हा, टाका टाका, भरून टाका.
थंडच पाणी म्हणायला.
घ्या बरं पटपट.
टाक बाई, भरपूर टाइम टाक, कळसुली दोघांच्या अंगावर पडू दे.
घ्या. ताईने घेतलं का?
काढ त्याची
नाव घ्या की, मी ऐकायला ना.
ते टाका ना ताटात.
हॅलो.
ते टाका ते.
दोन्ही हाताने पार फुटू घे गं. हा. दे इकडे, शाल दे इकडे. ती सगळं गाठ सोड वागा तू.
तुम्ही दोन घ्या आता.
तू गाठ सोड ना.
चला घ्या लवकर.
काढून दे गं शाल.
हा.
शाल दे काढून. आरती शाल दे काढून.
आई आई ग.
हा. सोड बाबा.
अरे माझ्या ऐकले नाही.
काय काय मला तर सोडण्याच्याच नादात गेले मी तर.
हा.
मुंडावर सोडायची.
हा.
हा. ही टाकते ना.
डोक्याला लागू.
अजून कोण राहिले नाव घ्यायचं?
ओढणी.
तुम्ही राहिलात. घ्या चला.
ओढणी काढून
हा घ्या लवकर. मी घेते, मी पाठ केले आता.
ओढणी काढ ना आताची आता.
काय काय?
ती नाही जवळ.
आई थांब.
त्या दिवशी मी घेतला वराला आतून बाहेरून काढ.
आई आई
परमेश्वरचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत.
हा. हा, बसा दोघं जवळ द्या का गुळणी.
आई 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 खोबरं नाही दिलं.
आधी नसते, आधी नसते ते. हा. दिलं बाई लेकरं बाई तांबे
दिलं ना, टाकलं.
हा, कर तोंडात घे ना. टाक तिच्या अंगावर. तू टाक तोंडात घे. वरी टाक. तोंडावर जाऊ दे. वरात टाक मोकळी. टाक तसं काय ना घेणार नाही तर पाठी घेते. टाक. तू टाक. तिच्या तोंडात घे, टाक.
आज होळीच आहे तुमची, होळीच खेळा आज.
अरे वरी तिच्या तोंडावर.
तोंड.
टाक.
लय लाजते बिया.
चल.
टाक पट पाच तांबे.
हा.
त्या पाच मुकळ्या टाक. टाक तू बी.
झाले ना पाच झाले.
टाक.
झालं.
हा.
तिला तोंडावर टाकायला लावायला पण संदेशला खाली बसविलं.
तुला टाकाय पाहिजे तोंडावर येडे.
हे नाही बरं बरोबर.
झालं.
तसा नवरी उभीच असते.
बरोबर नाही असं हे.
हा झाले ना.
हा, बसा.
दोघायला बरोबरच असावं.
जाऊ झाला ना मान.
मान तेवढा करायचा.
हा, चल बस खाली. खाली बस, पाय सोडून बस. कसं आहे बस, तुला जसं बसता येईल तसं. नाही व, आधी नसते तर मग नंतर टाकलं जायला आंघोळीला तिथं मध्ये ने ना. सुपारी गुळणा गुळणी झाली की.
हा तेव्हाच मध्ये
सोडा.
हा. धर रे सुपारी धर. हा, सोडू नको रे. अरे सोडू नको ना.
गच्च धर बापा.
सोड.
सोड पण दमानं सोड. चांगलं तिला भेटू दे. सोड. जू सोड बाई आता.
बॅग धरायचं.
दोन्ही हाताने सोड.
तू दोन्ही हाताने सोडते.
काढा का फोटो. हा, सोड. सोडू का नको?
होय. धर बाई तू धर.
हा, धर तू. तू धर आता.
तू दोन्ही हातात धर तू.
आईला सांग.
आता पुन्हा तुला एका हातानं सोडावं लागतं.
हा, तुला एकाच हातानं सोडायचं.
तुला एका हातानं सोडावं लागतं.
आता सोडू नको, त्यानं सोडली तर सोडली. आणि कर इकडं ताटात हात. इथं कर, इथं कर, इथं ग. हा, सोडत नको. हा, अरे एकाच हातात.
तू का सोडलीस लवकर?
काहून सोडलीस? तुला म्हणलं सोडू नको, सोडूच नको.
आईने सोडून घेतली त्याला.
आणि दे आता लेकराला सोडून जरा.
सोडला का आरती?
आजीला
एकूण हात घालीत असते खालून. आणि चला घ्या आता दोन्ही.
जरा तांब्या आता.
हा, उभा राहा.
आता तू इथे ये बाय.
या इकडे.
पाठ घेऊ, पाठ घेऊ दे जरा जवळ. जवळ पाठ घेऊ दे. पाठ सोड, पाठ सोड संदेश, संदेश पाठ सोड ना.
ये इकडे ये.
हा मग कुठं?
नको जाऊन राहील, चल गाई.
पाणी आणखी लागते का?
हा, पाणी टाकते ना एवढं. ते पाठ जास्त.
उद्या.
हा, ते वाका खाली दोघं जण. तू वाक, ते लागलं ना पाहिजे.
ते जोडी लागू दे नको बेटा.
चला या इकडं.
तू वाक धरा, पाच जणी धरा ना.
वहिनी घ्या तिकडं.
ती दोंडी धरावर या ना.
पाच जण जरा इकडून जरा.
बाई, तू खाली वाक आरती.
तू खाली वाक, ते वाकन.
हा, मग ते तू पण वाक.
हा. लागू देऊ नका.
जोडी नका लागू देऊ नका ते.
थांब घ्या, थांब घ्या, मी सांगन तसं.
हा.
हा, टाका आणि अर्धा हिच्या अंगावर, हिच्या अर्धा अंगावर, डोक्यावर नका त्याच्या पुढे. हा हा, टाका पाणी वरून, टाका वरून पाणी.
पाणी आता.
हा, पाणी टाका वरून.
तर अशा पद्धतीने हळद उतरवली. तर कसा वाटला हळद उतरवण्याचा कार्यक्रम ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टाका पुरं हिच्या अंगावर. हा, झाला आता आपल्या नवरदेवाला आंघोळ चालू टोळीला बाथरूम दिली.